तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर आज सुंदर अशी आपली हायवेच्या कडेला मेंढरं आली ते बरं का कालच्या धरून, पण आज हायवेचा व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर म्हणजे बाबा काराटीपासून एक दोन तीन किलोमीटर बारामती साईडला आलोय बरं का, वागजच्या आसपास म्हणजे जळगावला आलोय थोडक्यात. तर ह्या जळगावला आज वाडा आलाय मित्रांनो, सुंदर असा आम्हाला चारा गावलाय. ह्या ठिकाणी आपली मेंढरं थांबली ते वावरात आहे. आता तिकडं आमच्या काकांची मेंढरं था थांबली तर तिकडं आपण जाणार आहे आणि त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहे बरं का. चला तर मित्रांनो, त्या पलीकडच्या खालच्या वावरात आपली मेंढरं थांबली तर बरं का. आप्पा आता बघा वर डोकावतोय वरच्या वावरात कसं काय ते नेमका आप्पा वर आला. आप्पा काय रे कसं आहे? तर ह्या ठिकाणी हो का, ह्या असला वावरातला चारा असला का नाही मेंढराला, ही असली हिरवी शिप्पी, कवळा कांग्रीस, परत तुम्हाला सांगतो हे असं असलं का नाही मेंढराला बोलवा. तर आप्पाने सुद्धा आता वर बोलावली ते आणि काकाची पुढं थांबली ते बरं का ह्या ठिकाणी. आता दिवस तर मावाळा आहे पूर्ण, पण आता गाड्यात पडस तर चारणीला आलोय म्हणल्यावर चारणीच केली पाहिजे अशा हिशोबाने चारतो आम्ही मित्रांनो. आता आपण थोडंसं काका संग बोलू. तर महत्वाचं म्हणजे आमच्या काकाला अजून सवय नसल्यामुळं थोडं आता कसं होतं काय माहिती, पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बोलायला लावणार आहे बाबा काकाला. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या काकांची मेंढरं थांबली ते बरं का, सुंदर असं चरली ते सत्तर थोडंसं हाणू लागाय आली ते काकांना. तर काका थोडं एकलवडे आहेत. काका कसं काय बरं आहे ना, चारा पाणी आहे ना, कसं काय बरं वाटतंय का आमचा बाग बाबा?
बरं आहे बरं आहे, लय भरपूर. हा बरं वाटतं ना.
आणि दरवर्षी तुम्ही कुणाकडे जाता चारणीला?
आम्ही तिकडे जातो अकोला नाशिक साईडला.
अकोल्या साईडला का?
हा
बर. तर मित्रांनो आमचं काका दरवर्षी अकोल्या साईडला जाते. तर ह्या वर्षी आता आमच्यात आली तर मग त्यांना बाबा असं भारी वाटतंय म्हणते. तर खरंच भारी वाटतंय का आपलं?
अहो लय मस्त, लय मस्त, लय थंड वाजतं एकदम.
हा ना, बर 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 चालेल, नाही काय अडचण. तर हे आमच्या मित्रांनो काका बर का. तर या ठिकाणी असं चारा मेंढरं खातीत आहे आणि काकांना सुद्धा बाबा म्हणजे खूप भारी वाटतंय मित्रांनो.
बरोबर प्यावं.
आता विषय काय झाला मित्रांनो, ही जी रान आहेत आता नदीच्या कडाची आहेत, त्यामुळं पेरणी डारणी अशी चालली मित्रांनो. आता लोकांच्या पेरण्या चालल्यात शेतकऱ्यांच्या. तर या ठिकाणी शेतकरी सरी काढतात आणि अगदी मारबाच बसून चाललंय म्हातार बाबाचं काम बर का. ए अप्पार कसं काय हे?
काय फोंडवाड्याला ध्यान तवा
हा
काय किती लागतोय गुडघ्याला आणि ह्यांनी ध्यान देता आणि काय चरती आणि ध्यान काय नाद भरून बोलायचंच काम नाही बाबा.
बर, नाद भरीच काम आहे.
हा या यांच्या लक्ष्मणाच्या जीवा.
मग काय त्यांच्या आशीर्वादाने भेटतंय बाबा.
हा
तेव्हा आपली कोकरी गेली होती.
हम्म.
हे बा असं आता हे पेरणे सरणे चालू झाले. आता हे काय दोन चार दिवसात काय राहणार आहे का?
तर मित्रांनो बाहेर यायचं कारण एकच बरं का, आता ही कोकरी काकाच्यात गेली होती. I I काकाची आखीच कोकरी आली. हम्म हा हा होय रे. आता फुगली जाय त्यामुळं वराडती जाय मेंढ्या नुसत्याच पळती जाय इकडून तिकडून तिकडून इकडं. हम्म तर पेरण्या झाल्या चालू आता चार दिवसांनी वावर सगळी पेरून टाकतील. हुईडी हुळ. हा, होय. तर या अशा प्रकारे मित्रांनो म्हशी फर्ग्युसन बरं का, बहात्तर पन्नास डी I Massey Ferguson. चला आणि आपले बाबा कसं काय बसतात, बाबा कसं काय बरं आहे का? <laughs> तर असं शेतकऱ्यांशी आपलं मस्तपैकी गोड बोलून चाललंय डिगी डिगी त्यांचं. ऊसाला सरी काढते ते. आता ह्यात बी दोन दिवस आणि सरी काढतील, कारण शेतकरी म्हणला दोन दिवस बसान चारा. आता ह्यांचं पार जवळजवळ ह्या असं चाऱ्याची पट्टी मित्रांनो एक दीड किलोमीटरची आहे बरं का. गडी कसं चिकूळ चिकूळ चारा चारणार बाबा आता.
आणि व वाडा आणला बघ कशी काय बरी आहे हलावाय ना.
अहो अहो लय लय मजा, लय मजा.
हा मग ती एक म्हणायचे बाबा आम्हाला पटतंय का नाही तुम्हाला?
हा ना, नाही ना, पटाका हरवा असला तारा असला कसं लागतो.
मग ती एक म्हणतो या ते आमची चारणी अशीच बाबा.
हा ना. अहो लय भारी, लय भारी चार
हा गाव
दरसाल इकून येतो आम्ही, या असंच दरसाल आमचं.
असं ना. अहो लय खायला तुम्हाला.
हम्म. आता दरसाल तुम्ही तिकडे जाता, तिकडे आता कुठं गेला असता तुम्ही?
अहो आता आम्ही पार गेलो असतो तिकडे पार अं, अकोल्या साईडला.
होय, म्हणजे अकोल्याला पोचला असता वाडा आता.
हा मग मग काय,
बर बर बर. तर मग यंदा इकडे कसं काय नियोजन झालं बाबा यायचं असं काय नाही बाबा, हे नियोजन कशामुळे झालं बाबा, काय तारांबळ होती का काय?
अहो लय भारी झाले. हा ना, तारमुळे अशीच आपली म्हणजे जावा पा पाहुणे रावले की.
बर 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 चालेल.
हा
आणि पाहुण्या रावळे येणं बी महत्वाचं आहे नाही का, बाग बदलून मेंढर चारणं बी महत्वाचं आहे.
हा ते मग काय.
आणि आलं तारमळी मुलं म्हणले असतील देतील पाहुणा रावळ टेका ते आलं
हो चला. हा चला ना.
हा मग काय
केला फोन तर म्हणलं या.
हा चला जावा म्हणलं आता म्हणलं
बरोबर.
हो हे बाळा हे मोड हो त्याच्यामुळं.
इकडे.
तर मित्रांनो पूर्णपणे काळोख पडलं बरं का आता. आता मेंढर चरली फुगली एकदम टम झाली डम झाली आणि बारक कुकर आलं ते माग बलगाडत या टॉमी पुढे. आता वाडे का मेंढर न्यायची आणि बोंडायची. आणि मित्रांनो मेंढराला इतकं खायला लागतं की किती बी खाऊ दे तरी ती खाणारच. बघा कसं डम झाली ते एकदम फुल टाईट. आता ह्या इथं वाडा आहे थोडासा, वाड्यात पाणी आहे त्यामुळं थोडी डिगी डिगी जाणार. हा रे आता अंधारामुळं बारकी कुखरी हे बलगाडायचं बी आवडतं, त्यामुळं मागं थांबावं लागतं.
वेळ पाण्यामुळे गोळा झाले ते मित्रांनो, पाणी वाड्याला. तर अशा प्रकारचा मित्रांनो चारा चारायचा बरं का. आता चारणीला आलोय म्हणल्यावर चारावंच लागत आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो पुढच्या कॅमेऱ्यानी कसा चेहरा दिसतोय, एकदम काळा कुट्ट, म्हणजे अंधार, पूर्णपणे अंधार पडलाय बरं का. तर आपण चारणीला आलोय म्हणजे चारलीच पाहिजे. तर अशा हिशोबाने पाण्यात कोकरं बालगाडलं. चला आता काकाला मेंढर काढून दिली आप्पाची आणि माझी. आता काकाची मेंढर वा घ्या, काकाची मेंढर आणू लागतो आता.
अकरा कोकरीन तीन क दोन करड त्या दहा प्याव
कुठनं आणलं रे मावशी पाणी? आणखी किती रुपयाचं पाणी?
तीस रुपयाच.
एक हांडण किटली होय.
हो.
अवघड आहे बाबा.
देव.
हा लगा कवाशी बिराड लावते आणि लाव पटापटा
उचला उचला, दम दम दम.
किती एवढं जाणं माझ्या तर गुन्ही ते जाळून द्या तिकडे, त्या उचलत नाही.
मग बरं आहे.
अयो, दोन तांबे पाणी पिलं तुम्ही.
पाय पेत होतो बाबा.
दे ना. हेश.
रस्सी भांडे बापा.
का रा का काय काय नाही. गोड्या बसून आली काय आपल्या लाला? कोणच्या गोड्या? ठिंगली बसून आली होय. मला वाटलं लाल आहे गोड्या.
ती ती आळान का तिला कशी करते दुपारा जेवण? मग ती अगं तू एकली नको आळान खाऊ, त्या दोघी आयांना ठेवू आळान.
आणि बिराड लावत होतो, काय झालं रे?
आवा बिराडा चाक रिअल माघारी मातळी रवली, माची मातळी रवली.
कशामुळं? अरे देवा देवा, होयो रुक्मा काय रे
ती काय रुक्मानी आणि आलती आत्याचं बिराड लावायला, बरं काय मातळीच माग खसली रवल्यामुळं.
यू थांबा. तर मित्रांनो त्या ठिकाणी इकडं आप्पा मी सगळे आता मावशीने पाणी आणलं, पाणी पिलो. आप्पा पाणी प्यायला बरं वाटलं ना काका?
हा, बरं वाटलं.
बर. आता ह्या ठिकाणी अनुसायाने मासोळी बिराड लावलं होतं, मासोळी मागणं खचली आणि आख बिराडच पडलं.
म्हणलं आत्याने पाणी घेऊन गेली.
आता डबल परत लावायचं. तर अशा प्रकारे बाबा आमची मा आम्ही मातीतली माणसं, मातीत राहणारी, शेतात राहणारी, राणा मळ्यात राहणारी माणसं, अशाच नडी आडी तिथं अडचणी तिथं, पण त्या अडचणीला सगळ्या सामोरं जायचं असतं मित्रांनो. आणि हेच खरं म्हणजे आमचं धनगरी जीवन बाबा म्हणायचं बरं का. तर या ठिकाणी मेंढरं चरून एकदम फुगून टाकाटकमध्ये उभी राहिली तर एकदम आता निवांत वाघरी याची आता रात आपलीच आहे नाही का, कवर करीत बसायचं नऊ वाजेपर्यंत आता. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो लाईटी दिसते आहे हो का, पलीकडचा हायवे गेलाय तिथून अं, बारामती जेजुरी सासवड पुन्हा हायवे.
थोडं आंबूस आंबूस वास येतो.
तर त्या हायवे मित्रांनो, त्या हायवेच्या कडेलाच आहे बाबा आम्ही आता रातभर बुंग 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 करणार.
तर ह्या ठिकाणी थांबतो मित्रांनो आता बरं का.